स्वारगेट प्रकरणातील ती युवती फलटणची नाही, फलटणचे पोलीस उपअधीक्षक राहुल धस यांची माहिती, चर्चांना पूर्णविराम. पुणे येथील स्वारगेट बस स्थानकात घडलेल्या दुर्दैवी घटनेतील ती पीडित युवती फलटण शहर किंवा तालुक्यातील नसल्याची माहिती फलटणचे पोलीस उपअधीक्षक राहुल धस यांनी दिली. 3 दिवसांपूर्वी पुण्यातील स्वारगेट बस स्थानकात 26 वर्षीय युवतीवर अत्याचार झाल्याची घटना घडली होती. या घटनेचे संपूर्ण राज्यभर पडसाद उमटले होते. अत्याचार झालेली युवती फलटण तालुक्यातील असल्याची जोरदार चर्चा सुरू होती. तालुक्यातील अनेकांनी या घटनेचा तीव्र निषेधही व्यक्त केला होता. अत्याचार करणाऱ्या दत्ता गाडेला पुणे पोलिसांनी शुक्रवारी मध्यरात्री अटकही केली आहे. पीडित युवती घटना घडल्यावेळी स्वारगेट बसस्थानकात पहाटेच्या वेळी फलटणला जाणाऱ्या बसची वाट पाहत असल्याची माहिती मिळाल्याने तसेच अत्याचार घडल्यानंतर ती युवती फलटणला जाणाऱ्या बसमध्ये बसून गेली होती. त्यामुळे ही पीडिता फलटणचीच असल्याचे सर्वांना वाटत होते. तसा सर्वत्र गवगवाही झाला होता. मात्र सदरची पीडित युवती फलटणची नसल्याची माहिती पोलीस उपअधीक्षक राहुल धस यांनी फलटणच्या अधिकारी व्हॉट्सअप ग्रुपवर दिल्याने तालुक्यातील जनतेतून पीडितेच्या गावाबद्दल चाललेला तर्कवितर्क थांबला आहे. दरम्यान फलटण शहरासह तालुक्यातील विविध संघटना संस्थांनी त्या घटनेचा तीव्र निषेध व्यक्त केला आहे. तसेच पीडितेवर अत्याचार करणाऱ्या नराधमाला फाशीची शिक्षा व्हावी अशा मागणीचे निवेदन रासप तसेच बहुजन समाजाच्या वतीने देण्यात आले आहे. फलटणच्या संगिनी फोरमनेही या घटनेचा तीव्र निषेध व्यक्त केला आहे.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.